स्वागत आहे तुमचे आपल्या पखवाज दास या यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वांना मनापासून धन्यवाद, खूप चांगला सपोर्ट करतायत त्याबद्दल. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला उपयोगाला येतात का, की आपल्या व्हिडिओतून काही फायदा होतोय की नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपण फायदा होत असेल तर आणखी असेच व्हिडिओ बनवू आणि फायदा होत नसेल तर आपण त्यामध्ये चेंज करायचा प्रयत्न करू. असं नाही की फायदा होत नाही म्हटल्यावर आपण व्हिडिओ बनवणं बंद करणार नाही, तर ज्या गोष्टीतून तुम्हाला फायदा होणार आहे आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहे. तर जास्तीत जास्त कमेंट करत जा, कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचे आपण त्यावर व्हिडिओ बनवत जाऊ आणि अशाच प्रकारे सपोर्ट करत राहा. तर आजचा विषय जो आहे आपण आपण त्याकडे वळूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो कीर्तनामध्ये ट्रेंडिंगला चालू आहे तो आता पिंगळा, तर त्या पिंगळ्याची बोल आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की बोल कसा वाटला. आणि आपले अगोदरचे जे व्हिडिओ असतील, काही काहीमध्ये आवाजाचा थोडा प्रॉब्लेम आलेला आहे, तर इथून पुढे तो होणार नाही, हिची मी काळजी घेईल. आणि त्याच प्रकारे जे व्हिडिओ झालेत किंवा आता इथून पुढे जे व्हिडिओ असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगत चला की व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम, काही कमतरता जर भासत असेल तर ते आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू. तर आजचा व्हिडिओ आपला पिंगळ्याचे बोल यावर आहे. तर आपण वेळ न वाया घालवता लगेच आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर मी अगोदर बोल वाजवून दाखवतोय, नीट लक्ष द्या आणि बोल समजावून घ्या, त्यानंतर बोलाची पखवाजवर प्रॅक्टिस करा. तर एक एक अक्षर मी समजावून सांगणार आहे, नीट लक्ष द्या आणि त्या प्रकारे बोल बसवा आणि कीर्तनातील पिंगळ्यामध्ये वातावरण टाईट करून टाका. इतकं जबर बोल आहे, प्रत्येक म्हणजे ज्या ठिकाणी वाजवत जाल त्या ठिकाणी वातावरणच होणार आहे, त्यामुळे एकदम बेस्ट बोल आहे. कृपया काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि लक्ष द्या, एक एक अक्षर समजावून घ्या आणि चांगली चांगला रियाज करा, त्यामुळे बोल एकदम परफेक्ट बसेल आणि कीर्तनामध्ये सगळेजण नाचायला लागतील असा बोल आहे. तर लक्ष द्या, आपण बोल सुरुवात करतोय. तर सु बोल काय आहे मी वाजून दाखवतोय, लक्ष द्या, त्यानंतर अक्षर समजून सांगतो. या प्रकारे बोल आहे. तर आपण नाही लावलेला आज, त्यामुळे धुमाचा जास्त बेस येत नाही आहे. तर बोल कसा वाटला ते एकदा तुम्ही आता ऐकलंयच, तर कसा वाटला आणि कसा समजून घ्यायचा आहे ते आता बघा. तर बोलाचं एक अक्षर सांगतोय, छोटा बोल आहे, चार मात्र्याची लग्गी आहे. तर लग्गी कशी आहे ती वाजून तर आता दाखवली, लग्गीचे अक्षर काय आहे ते मी सांगतोय, तर समजून घ्या. पहिलं अक्षर आहे धा, धा चाटीवर, या ठिकाणी चाटीवर धा ती, त्यानंतर ती घ्यायचं, धा ती, ती कसं वाजवायचं आहे, पहिल्या बोटानं शाईवर मोकळा, धा ती ना, त्यानंतर चाटीने चाटीवरच ना वाजवायचं, चाटीच्या बोटाने चाटीवर धातीना, आणि त्यानंतर तातीना, एवढंच आहे फक्त, धातीना तातीना. ज्या प्रकारे धातीना वाजवलंय त्याच प्रकारे तातीना वाजवायचं. ता सिंगल, डबल घेतला तरी चालेल, ता घेतला डबल तर ता नॉर्मल वाजवायचा आपल्याला, डबलचा ता ती, शाईवर मोकळं व्हायचं आणि ना, धातीना तातीना. या प्रकारे बोल आहे. तर एकदम बेस्ट बोल आहे. अगोदर बोल पाठ करा, स्लोली रियाज करा आणि कीर्तनामध्ये भजनामध्ये कुठे पण वाजवा. जे आपले आपण दादरीच्या ज्या चाली म्हणतो त्यासाठी एकदम बेस्ट बोल आहे आणि कीर्तनात वगैरे वातावरण फुगडीसाठी एकदम बेस्ट बोल आहे. फुगडीसाठी ज्यावेळी राधाकृष्ण जे म्हटलं जातं त्यावेळी पण हेच वाजवलं जातं. ज्या प्रकारे राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण, त्याच प्रकारे. आणि त्यामध्ये तुम्ही अजून व्हेरिएशन म्हणून ट्राय करू शकता. तीन वेळा धातीना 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 शेवट तातीना घेऊ शकता. त्याच प्रकारे एक वेळा धातीना, तीन वेळा तातीना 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 घेऊ शकता. याच प्रकारे एकाच बोलाचे तीन प्रकार झाले. तर बोल त्याच टाईपने वाजणार आहे, फक्त वाजवायला आणखी सोपं जाणार आहे. तर कसं वाजवायचं आहे तोच बोल आहे, फक्त धातीना तीन वेळा घ्यायचा आहे आणि एकदा तातीना घ्यायचं आहे. मी वाजवून दाखवत आहे या प्रकारे. आणि एकदा धातीना घ्या आणि तीन वेळा तातीना घ्या, त्यामुळे आणखी बोल मोठा पण होईल, चार मात्र्याचा आठ मात्र्यात होईल आणि वाजवायला पण सुटसुटीत जाईल. त्यामुळे ज्या प्रकारे बोल जेवढा वाढवता येईल त्या प्रकारे वाढवा. सुरुवातीला आपण मूळ बोल जो सांगितला तो धातीना तातीना आहे. त्यानंतर अगोदर एकदा धातीना घ्या, तीन वेळा तातीना घ्या. कसं तर वाजून दाखवत आहे.
या प्रकारे. तर बोल कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण खूप जणांना मला तरी वाटतं, म्हणजे मी आशा करतो की खूप जणांना या बोलाची अपेक्षा होती, खूप जण वाट बघून होती की पिंगळा कसा वाजवायचा, कोणत्या बोलावर वाजवायचा, ते बोलाची अपेक्षा खूप जणांना होती. त्यामुळे तो विचार करून आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर बोल कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रकारे चॅनलला सपोर्ट करा, जेवढं सपोर्ट करतात तेवढं नवनवीन शिकायला मिळेल आणि असंच प्रेम असू द्या. रामकृष्ण हरी.